शेवटचा दिवस आहे ना, आज छान तुम्हाला मेजवानी मिळणार आहे. हा, आपल्या सातारमधील प्रसिद्ध डॉक्टर, पर्यावरण तज्ज्ञ, लेखक, साहित्यिक आणि कवी असणारे असे संदीप श्रोत्री डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना निसर्गामध्ये भटकंती करण्याची आवड आहे. तसेच महाराष्ट्रातील अनेक गड किल्ले त्यांनी सर केलेले आहेत, भटकंती केलेली आहे. पर्यावरण विषयक अतिशय सुंदर असे लेख त्यांचे प्रसिद्ध आहेत. आपण निसर्गामध्ये नुसतं फिरतो, परंतु ते नुसतं भटकंती करत नाहीत, तर संपूर्ण पर्यावरणातील जे काही पक्षी प्राणी असतील, वेगवेगळ्या वनस्पती असतील, जी काही जैवविविधता आहे त्याचा अभ्यास करतात आणि आपल्या व्याख्यानामधून ते लोकांपर्यंत पोहोचवत असतात. तर असे आज असं अभ्यासू असं व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर आपल्याला या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. ते जे काही मार्गदर्शन करतील ते सर्वांनी व्यवस्थित ऐकायचं आहे. आपण कास पठार माहिती आहे सगळ्यांना, कास पुष्प पठार, तर बरेचसे लोक नुसतं फुलं बघायला जातात काय की नाही, पण त्या कास पठारावर जी काही जैव विविधता आहे, ज्या वेगवेगळ्या वनस्पती आहेत, कीटक आहेत, पक्षी आहेत, त्या सगळ्यांचा अभ्यास करतात बारकाईनं आणि आपल्या व्याख्यानामधून ती माहिती सगळी लोकांपर्यंत पोहोचवत असतात. त्यांचे अतिशय चांगले असे लेख पर्यावरण विषयक, पर्यावरणाच्या संवर्धनाविषयक जे लेख आहेत ते पेपरमध्ये प्रसिद्ध होतात, झालेले आहेत आणि ते लेख आपण वाचावेत. तसंच हे जे कास पठार आहे, ह्या कास पठाराची जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद होण्यासाठी सुद्धा त्यांनी अतिशय मोलाची कामगिरी केलेली आहे. त्यांना आतापर्यंत जवळजवळ दहा ते बारा पुरस्कार मिळालेले आहेत. पाठीमागं मला वाटतं दोन हजार एकोणीस मध्ये कासवाचं बेट नावाचं जे विज्ञानविषयक साहित्य आहे त्यांचं प्रसिद्ध झालं होतं आणि त्याच्यासाठी त्यांना वीर सावरकर पुरस्कारही मिळालेला होता. तर असं अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचे विचार आपण ऐकणार आहोत. त्यांचं विद्यालयाच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करते. तसेच त्यांचे सहकारी या ठिकाणी आहे, त्यांचंही मी स्वागत करते. ते कशासाठी आलेले आहे तर तुम्हाला सुट्टी लागते ना दिवाळीमध्ये, दिवाळी अंक तुम्हाला देणार आहेत. त्यांनी स्वतः तयार केलेले अतिशय सुंदर असे लेख असलेले दिवाळी अंक आहेत. तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये तुम्ही त्याचा अभ्यास करायचा आहे आणि सुट्टीनंतर आल्यानंतर तुम्ही त्याच्यातली माहिती सांगायची आहे, तुम्हाला त्याच्याबद्दल ते सांगतीलच. तर दिवाळी सुद्धा सुद्धा दिवाळीसाठी सुद्धा त्यांना मी विद्यालयामार्फत अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
मॅडम, खरं तर तुमचं वय छोटं आहे आणि डॉक्टर साहेब खरं लय मोठे आहेत. ते माणसांचे डॉक्टर आहेत, त्यांचा दवाखाना आहे सातारमध्ये आणि सगळ्यात जास्त ते प्राणी पक्ष्यांचे आवडते अभ्यासक आहेत. तर आपल्या विद्यालयामध्ये ते आले, त्याबद्दल आपल्या विद्यालयाच्या वतीने आणि लोकमंगल ग्रुप शिक्षण संस्थेच्या वतीने त्यांना आपल्या विद्यालयाच्या वतीने प्रेमाची शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. जोरदार एकदा टाळ्या डॉक्टर साहेबांच्यासाठी. कासवाचं बेट नावाचं पुस्तक आहे, ते आवर्जून वाचा. गेल्या आठवड्यामध्ये मी वाचलेलं पुस्तक या विषयावर एका विद्यार्थ्यांनी एक पुस्तक वाचलं होतं आणि त्याचं सादरीकरण सुद्धा झालं होतं. परत एकदा डॉक्टर साहेबांचं या ठिकाणी स्वागत आणि त्यांना विनंती करतो की साहेब, आपण आमच्या विद्यार्थ्यांना, छोटी बाळ आहेत मात्र विचाराने मोठी आहे ती, पाचवीचे विद्यार्थी आहेत, जिनियस आहेत, त्यांना आपण मार्गदर्शन करावं.
आता आता ज्या टाळ्या वाजवल्या की नाही तुम्ही, त्या टाळ्या म्हणजेच फटाके. वेगळे फटाके उडवायचे नाही यासाठी मी इथं आलो तुम्हाला सांगायला. एक बरं का, भारतामध्ये असं एक गाव आहे, त्या गावात तुमच्यासारखी मुलं मुली छोटी छोटी आहेत ना, तुम्हाला कसं सकाळी लवकर उठवते आई, अभ्यास करायला, परीक्षा आली की अभ्यासाला बसवते, खायला देते, मग डबा देते, शाळेत पाठवते, बरोबर? संध्याकाळी परत आल्यावर परत हेच सगळं उलट्या क्रमानं. हम्म त्या गावात मात्र आई वडील मुलांना तुमच्यापेक्षाही छोट्या किंवा तुमच्या वयाच्या पाचवी सहावीतल्या सकाळी पाच वाजता उठवतात आणि दारात गाडी येते, त्या गाडीत कोंबतात आणि ती गाडी जाते लांब एका कारखान्यात आणि एवढ्या एवढ्या खोलीत तुम्ही पंचवीस तीस जण चाळीस जण बसल्या, तिथे शंभर शंभर मुलं बसवतात आणि त्यांच्याकडनं कामं करून घेतात. सकाळी सात वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत कामं करून घेतात, रात्री आणून सोडतात त्यांना. जेवायचं तिथं सगळं, बाकी शू शी सगळं त्याच खोलीत करायचं. अशी मुलं ही काम काय करतात माहितीये? छोटे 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 कागद असतात, त्यात त्यांना काही पावडर असते, ती पावडर गुंडाळायची आणि ते हे करून टाकायचं, त्याला एक वात लावायची. आता लक्षात आलं तुमचे काय काम करतात? कोण सांगेल? हा हा. आणि मग त्या मुलांना काय होतं, त्या मुलांना त्या फटाक्याच्या पावडरमुळं त्यातल्या हाताला, पायाला, कातडीला आजार होतात, त्यातनं कॅन्सर होतात. त्या मुलांना वयाची पंधरा ते वीस वर्ष पण बघता येत नाही, त्याच्या अगोदरच बरीचशी मुलं मेलेली असतात. त्या गावाचं नाव आहे शिवकाशी आणि तुमच्यासारखी चाळीस हजार मुलं वयाच्या दहाव्या वयातली तिथं काम करत असतात अजूनही.
आणि फटाके तुम्हाला उडून काय मिळतं? तर मोठा आवाज, मोठा प्रकाश, बरोबर आहे की नाही, आणि प्रचंड धूर. आता या फटाक्यामुळे वाईट काय होतं सांगा. एक म्हणजे आवाजामुळं तुमचे कान फाटतात, बधीर होतात. दुसरं, त्या स्फोटाच्या त्या उष्णतेमुळं तुम्हाला अंगाला चटके होतात, भाज भाजलं जातं अंग. त्या प्रकाशामुळं डोळ्याला त्रास होतो. काही ना आंधळे पण येते. गेली पस्तीस वर्ष मी हॉस्पिटल चालवतोय. दिवाळीच्या पहिल्या दिवशी पहिल्या दोन तासामध्ये दोन किंवा तीन तरी मुलं माझ्याकडे भाजलेली येतातच. गावातच हॉस्पिटल आहे माझं, त्यामुळे येतातच. आणि काय होतं, त्या धुरामुळे तुम्हाला दम्याचा, छातीचा, फुफ्फुसाचा आजार होतो. तुम्हाला आवाजाचा आनंद मिळेल, सगळा आनंद मिळेल, पण तुमच्या आनंदामुळं बाकीच्यांना हा त्रास होऊ शकतो. आपला आनंद हे दुसऱ्याच्या दुःखाचं कारण होता कामा नये. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ते फटाके उडवता म्हणजे तुम्ही तुमच्या आई-बाबांचे पैसे उडवत असता. त्या फटाके उडवण्यातनं जे जे पैसे वाया जातात त्या पैशात जर का तुम्ही एखादं पुस्तक घेतलं तर ते तुम्हाला वाचता येतं घरी. ते हिला वाच, हिनं वाचलं तर हे नंतर हिनं वाचून झाल्यावर घरातल्या बाकीच्यांना वाचायला देता येतं, मग शेजारच्या मित्रमैत्रिणींना वाचायला देतं, त्यांचं पुस्तक तुमच्याकडे येतं. तर एक लक्षात ठेवा की आई-बाबांचे पैसे आणि सगळ्यांच्या तब्येती खराब करण्यापेक्षा फटाके न उडवता आपण त्याच्याऐवजी पुस्तकं घ्यायची. त्या पुस्तकातनं एकमेकाला वाचायला द्यायची आणि सगळ्यांच्या आसपासच्या वाचून झाली की सगळी पुस्तकं आणून शाळेतल्या तुमच्या सरांना किंवा मॅडमना द्यायची आणि म्हणायचं ग्रंथालयात ठेवा, इथनं पुढे जी इतर मुलं आहेत त्यांना वाचायला मिळतात पुस्तक. दिवाळी साजरी कशी करायची या विषयावर पुस्तक आहे आणि तुम्हाला समजेल असं पुस्तक आहे. हे दिलीप कुलकर्णी नावाचे फार मोठे, माझ्याविषयी फार मोठे मोठे असे ते पर्यावरणवादी माणूस आहे, त्यांनी हे संपादित केलेलं पुस्तक आहे. आमची पण मतं त्यामध्ये सगळी घेतलेली आहेत त्यांनी. तर नुसतंच फटाके नाही, तर तुम्ही निसर्गप्रेमी दिवाळी कशी साजरी करायची. दिवाळी म्हणजे काय? दीपा दिवाचा उत्सव, बरोबर आहे. दिवा कसला? तो काय फटाकड्याचा दिवा नाही. दिवा कुठला? तर तो ज्ञानाचा दिवा, तो चैतन्याचा दिवा, तो उत्साहाचा दिवा, तो दिवा तुम्ही लावला पाहिजे. म्हणून हे दिवाळी सण असतो. आपल्याला अलीकडे त्याला विकृत स्वरूप यायला लागलंय. आणि कसे मी खिशात फटाके आणि शाळेच्या दारातच पहिला सुट्टी लागल्या, आज सुट्टी लागणार तुम्हाला, शाळेच्या दारातच पहिला ॲटम बॉम्ब मी उडवतोय. हे बघायची मुलांना आणि त्याच्या आई वडिलांना पण सवय लागलेली असते. तुम्ही आई बाबांना सांगितलं पाहिजे की माझ्यासाठी फटाके आणू नका.
त्या फटाक्यानं सगळ्यांचं नुकसान होतं. आणि तुम्हाला असं वाटतंय फक्त माणसांचं नुकसान होतं, तुम्ही फटाके एखाद्या झाडात टाकला तर त्या झाडात येणारे पक्षी असतात, ते पिल्लं असतात त्यांची, गवत असतं, गवतावर कीटक असतात, साप सरडे असतात, सगळ्यांना तो त्रास होतो. आणि शेवटी ही फटाक्याची दारू जी असती, जे फटाक्याची रसायन, ती जातात कुठं? पाण्यामध्ये. जमिनीत मुरतात, पाण्यामध्ये जातात, जमिनीत मुरतात, पिकात येतात आणि परत आपल्याच पोटाला त्रास होतो. त्यामुळे कधीही फटाक्याच्या उडवायला तुम्ही जाऊ नका. आम्ही जे सांगतोय ते तुम्हाला आता वाईटही वाटेल कदाचित. दुसरा मुद्दा म्हणजे दिवाळीत किल्ला करणार तुम्ही, बरोबर? किल्ल्यामध्ये सुद्धा आपल्याला अतिशय चांगल्या चांगल्या प्रकारे पर्यावरणप्रेमी वस्तू ठेवता येतात. थर्माकोल न आकाश दिवा लावू नका. साधा तुम्ही वर्तमानपत्राच्या कागदाचा केला तरी तुम्हाला जास्त आनंद होईल. वर्तमानपत्राच्या कागदाचा करा, पुठ्ठ्याच्या कागदाचे करा आणि दिवाळीच्या किल्ल्याची सुद्धा आरास तशीच तुम्ही करा. आणि जे जे चांगल्या चांगल्या गोष्टी करतील ते त्यांनी एका पानावर लिहून काढायचं. आम्ही एक निबंध स्पर्धा घेतलेली आहे की मी दिवाळी कशी साजरी केली. अनेक विषय पण आहेत, जवळजवळ सहा विषय ठेवले आहेत पाचवी ते सातवीसाठी, आणि मी तुमच्या मॅडमना ते पाठवतो आणि त्याला सगळ्याला बक्षीस आहे. तुमचा निबंध तुमच्या स्वतःच्या अक्षरात, मी दिवाळी कशी साजरी केली, मला आवडलेले पुस्तक, माझा सातारा, या कुठल्याही विषयावर एक निबंध तुम्ही लिहायचा. आणि आठवी ते दहावीसाठी मला आवडलेलं मराठी साहित्य, अखिल भारतीय साहित्य संमेलन माझ्यासाठी पर्वणी आणि माझे पहिले साहित्य संमेलन असे विषय आहेत. तर या विषयातल्या कुठल्याही एका विषयावर तुम्ही निबंध लिहा. एक पान, वहीचं पान असतं तेवढा लिहिला तरी चालेल, दोन पानं लिहिला तर त्यापेक्षा मोठा लिहू नका. आणि ते एका पाकिटात घालून तुमचं नाव लिहून मॅडमकडे द्यायचं, ते आमच्यापर्यंत पोहोचवेल. चांगले चांगले ज्यांचे निबंध असतील त्या सगळ्यांना पुस्तकाची भेट मिळणार आणि एक आकर्षक वस्तू पण मिळणार आहे. आणि आम्ही बाललेखक पुरस्कार त्याला जाहीर करणार आहोत. तर अशा यानं तुम्ही सगळ्या शाळेनं, तुमच्या शाळेचे अध्यक्ष संस्थापक चिटणीस सर आहेत की नाही, त्यांच्या प्रेरणेतनं असे अनेक उपक्रम चालू असतात. तुमचे मला माहिती आहे तुमची शाळा एक नंबरला असते नेहमी सगळीकडं. तर या काय उपक्रमात देखील तुम्ही सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. हा, कारण मी तुमच्या परीक्षा संपतानाचा वेळ घेतला, पण तुम्ही हे लक्षात ठेवा की तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या गावासाठी, तुमच्या घरासाठी आणि या निसर्गासाठी आपण हे सगळे प्रयत्न करायला पाहिजे. हा, आनंद जरूर घ्या. फटाकडे कसे वाजवायचे सुरुवातीला मी सांगितलं. आता माझं भाषण संपल्यावर तुम्ही काय करणार? टाळ्या वाजवणार. टाळ्या म्हणजे नमस्कार.
बघा विद्यार्थी मित्रांनो, किती सुंदर तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये डॉक्टर साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं. आणि मला वाटतंय तुम्ही चांगले विद्यार्थी आहात. मी पहिल्यांदाच डॉक्टर साहेबांना सांगितले की पाचवीचे विद्यार्थी चांगले आहेत आणि त्यामुळे तुम्ही नक्कीच हे सगळं फॉलो कराल, डॉक्टर साहेबांचे विचार अंगीकाराल. नाहीतर मग इथून गेला की मग संध्याकाळी फटाकडे आणायला जाल, मग ते काय उपयोग नाही. आणि तुम्हाला एक निबंध लिहायचंय की मी दिवाळी कशी साजरी केली, फटाक्याने साजरी केली की पुस्तकं वाचून साजरी केली, का नवीन ड्रेस घालून साजरी केली. नवीन ड्रेस तर घालायचाच, मात्र त्याच्याबरोबर आपण रोज एक वेगळं पुस्तक किंवा डॉक्टर साहेब आता तुम्हाला दिवाळी अंक देणार आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे लेख आहेत, कविता आहेत, सुंदर सुंदर चुटकुले आहेत, तुम्हाला ते निश्चित आवडेल. आणि मग त्या पुस्तकात तुम्ही काय वाचलं हे त्या निबंधामध्ये तुम्ही लिहायचंय. आणि ज्या दिवशी आपली शाळा सुरू आहे एकतीस तारखेला, म्हणजे पंधरा दिवसाची सुट्टी आहे, त्या दिवशी हा निबंध घेऊन यायचंय. अजून एक तुम्हाला माहिती आहे का नाही कोणास ठाऊक, मात्र एक जानेवारी पासून ते चार जानेवारी पर्यंत म्हणजे चार दिवस सातारमध्ये एक मोठा साहित्य संमेलनाचा सोहळा होणार आहे आणि तो तुमच्या चिरकाल लक्षात राहणार आहे. म्हणजे आम्ही डॉक्टर साहेब सहासष्टावं अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं त्यावेळेला मी त्या ग्रंथ महोत्सवात होतो, ग्रंथदिंडीत होतो कॉलेजच्या, आणि ते अजून मला आठवतं. तुम्ही जर पाचवीत आहात आणि त्या जर ग्रंथदिंडीत घेतलं किंवा तिथं तुम्हाला बक्षीस मिळालं तर ते चिरकाल लक्षात राहणार निश्चितपणे असेल. आणि ते साहित्य संमेलन नव्याण्णव आहे, म्हणजे पुढच्या वर्षी शंभर होणार आहे. नव्याण्णवावे अखिल भारतीय साहित्य संमेलन सातारमध्ये होणार आहे. आणि त्या दृष्टीने तुम्ही निश्चित वेगवेगळ्या ज्या स्पर्धा होतात, आता तुम्हाला ज्या निबंधक स्पर्धा सांगितल्या त्याच्यामध्ये जास्त बक्षीस कुठल्या शाळेला मिळतील? हा, लोकमंगल शाळेला मिळते. कारण की परवा दिवशी झालेले डॉक्टर साहेब मी वाचलेल्या पुस्तकामध्ये आमचे चार तीन विद्यार्थी यशस्वी ठरले, एक कथाकथनमध्ये आणि दोन मी वाचलेल्या पुस्तकामध्ये. तर निश्चित तुम्ही सुद्धा हे बक्षीस घ्यायला काय झालाय, आतुर झालाय. तुम्हाला परत एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. आणि यानंतर डॉक्टर साहेबांना विनंती करूया की पुढचा कार्यक्रम म्हणजे तुम्हाला पुस्तकाचं वितरण करतील.
मध्ये आणि विशेषतः इयत्ता पाचवीच्या वर्गामध्ये साताऱ्यामधले प्रसिद्ध डॉ.संदीप श्रोत्री की ज्यांचं इंट्रोडक्शन देताना आपल्या मॅडमने आत्ता सांगितलं की ते निसर्गप्रेमी, निसर्गप्रेमी आणि निसर्गाच्या जवळ सानिध्यात राहून आपलं जीवन कसं जगावं याचं उत्तम उदाहरण त्यांनी घालून दिलेलं आहे.
हे ऐका रे.
म्हणजे आपल्या
शैक्षणिक कार्याबरोबरच सामाजिक कार्य सुद्धा कसं जपावं याचं उत्तम उदाहरण ते आहेत. आणि त्यांनी या ठिकाणी आज येऊन आपणा सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मार्गदर्शन कशाचं केलंय तर दिवाळी नेमका हा सण उत्सव जे आपण साजरे करतो ते कशा प्रकारे साजरे करावे. मग तुम्ही मला आता सांगू शकाल का की तुम्ही कशी दिवाळी साजरी करणार आहात? कशी करणार? कशी करणार नाही? फटाकडे वाजवून. आणि फटाकड्यामुळं काय होतं त्याचे दुष्परिणाम पण त्यांनी सांगितलेले. आणि पुन्हा एकदा मी आज या निमित्तानं डॉक्टर साहेबांचं विशेष आभार मानतो, कारण या वयामध्येच तुम्हाला या गोष्टी समजणं गरजेचं असतं. आनंद नेमका कशात दडलेला आहे हे जर कळायचं असलं तर असे व्याख्यानं होणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं तुमचं जीवन सुलभ होण्यासाठी, सफल होण्यासाठी निश्चितपणे मदत होईल. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या डॉक्टरांचं मी पुन्हा एकदा विद्यालयातर्फे आभार मानतो. आणि त्याचबरोबर विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका श्रीमती बाबर मॅडम, पठाण सरजी आणि डॉक्टर साहेबांच्या बरोबर आलेले आणि तुम्ही सर्व विशेषतः विद्यार्थी विद्यार्थिनी की ज्यांनी हा छोटेखानी कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतला त्याबद्दल तुमचं सुद्धा आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर.
आमचा उपक्रम आहे की विद्यार्थ्यांनी बनवलेली भेट कार्ड आहे ते विद्यार्थ्यांना द्यायचे.
आम्ही काय करतो, मुलांच्याकडूनच एक कार्ड बनवतो आणि.